शेतकऱ्यांसाठी आता पैशांचा पाऊस. आता या शेतकऱ्यांना मिळणार आहे तब्बल वीस हजार रुपये. परंतु कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे वीस हजार रुपये याविषयीची संपूर्ण माहिती बघा. तर शेतकऱ्यांना पैशांचा पाऊस पडणार आहे. तर बघू शकता की हेक्टरी आता अनुदान मिळणार आहे, ते पण वीस हजार रुपये कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की कोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे मिळणार आहे आणि यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. तर फक्त या शेतकऱ्यांना या पैशाचा लाभ होणार आहे. अधिवेशनात दोन हजार चोवीसच्या अधिवेशनात महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर झालेला आहे. धान पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी वीस हजार रुपये अनुदान देण्याचा बोनस निर्णय घेतलेला आहे. या विषयात विधानसभेत अनेक चर्चा झालेल्या होत्या. अनेक सरकार या योजनेत अठराशे कोटी रुपये तरतूद केलेली आहे, परंतु अद्यापही शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही. धान पिकवणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना आता या योजनेचा लाभ होणार आहे. बँक खात्यामध्ये जमा होण्याची प्रक्रियासुद्धा करण्यात आलेली आहे. शासनाच्या या उपक्रमामुळे हजारो शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. धान उत्पादन शेतकऱ्यांना ही योजना अतिशय महत्त्वपूर्ण योजना मानली जात आहे. त्यामुळे त्यांना दिलासासुद्धा मिळू शकतो. बोनस वाटण्यामुळे शेतकऱ्यांवरील आर्थिक ताण कमी प्रमाणात होणार आहे. यासाठी पात्र शेतकऱ्यांची यादी तयार करण्यात आलेली आहे. सरकारकडून ही रक्कम आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि थेट शेतकऱ्यां थेट त्यांच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे त्यांना मिळणार आहे. बोनस वितरणाची पात्रता व नोंदणी. तर कोणते शेतकरी पात्र होणार आहे? राज्य सरकारकडून जास्तीत जास्त दोन हेक्टर क्षेत्रात मर्यादित प्रति हेक्टरी चाळीस हजारपर्यंत बोनस देण्याचा मंजुरी देण्यात आलेली आहे. यासाठी सुमारे अठराशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली होती. मात्र अंतर्गत बोनस वाटप बराच काळ प्रलंबित होता. हा आता बोनस वितरित करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. आदिविकास महामंडळ, जिल्हा मार्केटिंग फेडरेशन या संस्थेकडे नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना या ला लाभ मिळणार आहे. त्यांना धान्य विक्री केलेले असो या नसो, नोंदणी झालेली असल्यास ते पात्र धरले जाणार आहेत. अशा शेतकऱ्यांना आता या बोनसचा लाभ मिळणार आहे. नियमित आढळून आलेली त्यामुळे संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. चौकशीचा वेळ गेलेला आणि काही धान उत्पादक शेतकऱ्यांना आता काही प्रमाणात मागील वर्षी मिळालेले नाही. आता या वर्षी सर्व शेतकऱ्यांना, धान उत्पादक शेतकऱ्यांना या बोनसचा फायदा होणार आहे. या घडामोडीमुळे अनेक शेतकऱ्यांमुळे नाराजी होती. अखेर प्रशासनाने चौकशी पूर्ण करून निर्णय घेतला. सोळा जून दोन हजार पंचवीस बोनसची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळणार आहे.
निधी वितरणाची तांत्रिक अडचणी काय आहे? तर बघू शकता की निधी वितरणामध्ये काही अडचणीसुद्धा येऊ शकतात. धान्याचा बोनस शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यासाठी याआधी एक टप्पा पूर्ण झालेला होता. या टप्प्यात आदिवासी विकास महामंडळासाठी नऊशे कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला होता आणि तो निधी त्या मंडळाचा वितरित करण्यात आलेला होता. मात्र काही मार्केटिंग फेडरेशन निधी बारा जूनपासून प्राप्त झालेला आहे. अंदाजे बारा ते पंधरा जून दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बोनस जमा होईल अशी अपेक्षासुद्धा होती, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे या प्रक्रियेमध्ये विलंब झालेला आहे. सरकारकडून आवश्यक त्या सुधारणा करण्यात आलेल्या आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट डी बी टीद्वारे ही रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. तर बघू शकता की जमा करण्याची निश्चित तारीख कोणती आहे. सोळा जून दोन हजार पंचवीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये निधी जमा होण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. येत्या काही दिवसात म्हणजे साधारणतः एकोणतीस किंवा वीस जूनपर्यंत हा निधी प्रत्यक्ष प्रत्यक्ष वर्ग केला जाणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपल्या डी बी टी लिंक करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे खात्याची तपासणी करत राहावी. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसाठी आर्थिक मदत होणार आहे आणि मदत मिळणार आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या सरकारची निधी नियमितपणे दिली जाते. प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम थेट पाठवली जाते. या योजनेमुळे शेतकऱ्यांना थोडा आर्थिक दिलासा मिळतो. त्यामुळे या आर्थिक सहाय्य लाभ मिळण्यासाठी आवश्यक कागदपत्रे पूर्ण करणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि कागदपत्र जर शेतकऱ्याजवळ नसेल तर अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही आणि ते या पात्रतेपासून अवंचित राहणार आहे. बोनस हो बघू शकता कसा मिळणार आहे. राज्य सरकारच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आर्थिक मदत जाहीर केलेली आहे. शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपये दराने अनुदान मिळणार आहे. जास्तीत जास्त दोन हेक्टर म्हणजे एकूण चाळीस हजार रुपयाची मदत दिली जाणार आहे. या योजनेसाठी एकूण अठरा कोटी रुपये आता शासनाने मंजूर केलेले आहे. निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे ही रक्कम सोळा जून ते एकोणीस जूनपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या कालावधीत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट डी बी टीद्वारे ही रक्कम जमा होणार आहे, थेट जमा केली जाणार आहे. परंतु यामध्ये कोणकोणते जिल्हे आहे याविषयीची माहिती घेणार आहोत. तर बघू शकता की यामध्ये गडचिरोली, गोंदिया, भंडारा आणि नाशिक या जिल्ह्यातून समावेश आहे. सुरुवात झालेली आहे. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या सुरुवातीला आर्थिक दिलासा मिळतो. त्यामुळे बियाणे यासाठी लागणारा खर्च उभा करणे सोयीचे होणार आहे. इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बोनस कसा मिळणार आहे? तर बघू शकता की इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा या बोनसचा लाभ होऊ शकतो, परंतु कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे? तर गडचिरोलीमध्ये शेतकऱ्यांना मोठ्या संख्येने प्रमाणात आहे. जिल्हा मार्केटिंगमध्ये जवळपास पन्नास कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांना देण्यासाठी नोंदणी केलेली आहे, परंतु अद्याप ही रक्कम ही जमा झालेली नाही. परंतु आता बघू शकता की जिल्ह्यातील बोनस आता इतर जिल्ह्यातील मिळणार आहे.
गोंदिया जिल्ह्यात जवळपास तीनशे ऐंशी कोटी रुपये मिळालेले आहेत. त्यामुळे एक पॉईंट पाच लाखाहून अधिक शेतकऱ्यांना पुढील दोन ते तीन दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अठराशे कोटी रुपयांचा लाभ मिळणार आहे. तसेच तर कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये या योजनेचा लाभ होणार आहे तर बघू शकता की भंडारा, नाशिक, इतर आणि इतर जिल्ह्यातही या योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु सोळा जूनपासून हा बोनस मिळण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळू शकते, त्यांचा कामाला चालना मिळेल आणि शासनाकडून ही बोनस वेळेवर दिला जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कुटुंबात जीवनात सुधारणा मिळेल. तसेच शेतकरी वर्गासाठी ही एक मोठी दिलासा बाब ठरणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बाब ठरणार आहे. त्याचमुळे शेतकऱ्यांना आता हा बोनस थेट डेबिटद्वारे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी आता कागदपत्रे क योग्य असणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला मिळणार आहे. आदी विकास महामंडळांना नोंदणीकृत शेतकऱ्यांना बोनस मिळण्यात थोडा विलंब होऊ शकतो, मात्र हा विलंब वेळ काही दिवस असू शकतो. दोन ते तीन दिवसात आत आत जर बोनस वितरण सुरू झालं तर त्यांच्या देखील लवकरच बोनस मिळेल. शासनाने या शेतकऱ्यांसाठी विशेष सोय केलेली आहे, त्यामुळे हा त्यांचा हक्क लवकर पूर्ण केला जाईल. तसेच शासनाने प्रयत्न सुरू असून अनेक शेतकऱ्यांना आता या योजनेचा लाभ होणार आहे अशी शासनाची ग्वाही आहे. आर्थिक मदत मिळावी यासाठी कामसुद्धा सुरू झालेले आहे. त्याचप्रमाणे सर्व शेतकऱ्यांना आता या योजनेचा लाभ होणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांना या योजनेमध्ये हे आर्थिक तरतूद करण्यात येणार आहे. पर त्याचप्रमाणे आदिवासी शेतकऱ्यांना हिताचा पूर्ण विचार केला जाणार आहे. त्यामुळे त्यांना बोनस मिळण्यासाठी फारसा काळ थांबावा लागणार नाही आणि त्याचप्रमाणे लवकरच सर्व शेतकऱ्यांना आता या योजनेचा लाभ होणार आहे. आणि <clears throat> जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.